नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याणातील रखडलेले गृह प्रकल्प, माजी आमदार नरेंद्र पवार यांनी घेतली आरबीआय संचालकांची भेट, गुंतवणूकदारांना न्याय मिळवून देण्याचं आश्वासन. गेल्या कित्येक वर्षांपासून कल्याणात रखडलेल्या गृह प्रकल्पात भरडल्या गेलेल्या गुंतवणूकदारांच्या प्रश्नासंदर्भात माजी आमदार नरेंद्र पवार यांनी नुकतीच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक सतीश मराठे यांची भेट घेतली आहे. कल्याणजवळील आंबिवली गावात रामराज्य आणि स्वराज्य हे इमारत प्रकल्प गेल्या कित्येक वर्षांपासून ठप्प पडलेत. साधारणपणे दशकभरापूर्वी या गृह प्रकल्पांच्या जाहिराती आणि विकासकांच्या भूलथापांना बळी पडून तब्बल 1300 कुटुंबियांनी यामध्ये पैसे गुंतवले. यापैकी अनेक जणांनी आपल्याकडे असणारी सर्व आर्थिक जमापुंजी, दागिने मोडून आणि बँकेकडील मोठमोठाली कर्ज काढून या ठिकाणी पैसे गुंतवले. मात्र गेल्या एका दशकाहून अधिक काळ या 1300 कुटुंबियांच्या पदरी घोर निराशेशिवाय काहीच पडलेलं नाहीये. इतकी वर्ष उलटूनही ही सर्व कुटुंबे आजही आपल्या हक्काच्या घराची वाट पाहतायत. आपल्याकडे सर्व पैसे या ठिकाणी गुंतवले असूनही घर मिळण्याची आशा धुसर असताना दुसरीकडे बँकेकडून घेतलेल्या कर्जाचे हफ्ते मात्र त्यांना आजही फेडावे लागतायत. त्यासाठी हफ्त्याचा तगादा लावणाऱ्या या बँकेकडून कर्ज घेण्यासाठी संबंधित विकासकांनीच भरीस पाडल्याचं निदर्शनास आलंय. या सर्व पार्श्वभूमीवर विकासक आणि बँकेच्या संगनमताने गुंतवणूकदारांच्या झालेल्या फसवणुकी प्रकरणी गुंतवणूकदारांना न्याय मिळावा आणि बँकेच्या कर्जाच्या बोजातून दिलासा मिळावा यासाठी आपण या गुंतवणूकदारांच्या प्रतिनिधीसह रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक सतीश मराठे यांची भेट घेत त्यांचे मार्गदर्शन घेतल्याची माहिती माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली आहे. सतीश मराठे यांनी या गुंतवणूकदारांचे सर्व म्हणणे ऐकून घेतले असून या प्रश्नी मार्गदर्शन करण्याचं आश्वासन दिल्याचंही पवार यांनी सांगितलंय. तसेच हा प्रश्न आपण शेवटपर्यंत धसाच लावू, यावर तोडगा काढू आणि गुंतवणूकदारांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देऊ असा विश्वासही माजी आमदार नरेंद्र पवार यांनी यावेळी व्यक्त केलाय. Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.